नमस्कार. या ठिकाणी आपण कोविड नाईन्टीन महामारीच्या पश्चात आणि दरम्यानच्या कालखंडामध्ये सेवा क्षेत्रावर काय परिणाम झालेला आहे या विषयावर आपण चर्चा करणार आहोत. तर अभ्यासकांनो, कोविड नाईन्टीन या जागतिक महामारीचा जो काही परिणाम आहे, ह्या जागतिक महामारीचा परिणाम आणि या परिणामाने अर्थव्यवस्थेतील बऱ्याच क्षेत्राला प्रभावित केलेला आहे. त्याच्यामध्ये मग कृषी क्षेत्र असेल, औद्योगिक क्षेत्र असेल आणि सेवा क्षेत्र आहे, या प्रत्येक क्षेत्राला त्याने कमी अधिक प्रमाणामध्ये प्रभावित केलेला आहे. आणि त्यामध्ये सेवा क्षेत्राचा विचार जर केला तर सेवा क्षेत्राच्या वृद्धीवर ह्या कालखंडामध्ये विपरीत अशा प्रकारचा परिणाम झालेला आहे. मार्च दोन हजार वीस नंतर जेव्हा भारतामध्ये कोरोना रुग्णाच्या संख्येमध्ये सातत्याने वाढ होते आणि ह्या रुग्णांच्या वाढत्या संख्येचा विचार करता देशामध्ये ही संख्या यापेक्षा जास्त वाढू नये आणि अर्थव्यवस्थेमध्ये स्थिरता प्राप्त व्हावी यासाठी सरकारने देशामध्ये पहिलं लॉकडाऊन जाहीर केलं आणि जगातील बऱ्याच देशांनी अशा प्रकारचे लॉकडाऊन सरकारने जाहीर केले. त्याला तोपर्यंत लॉकडाऊन म्हणजे काय असतं ही संकल्पना मुळातच माहीत नव्हती, आहे का नाही? पण कोरोनाने मात्र लॉकडाऊन म्हणजे काय हे सर्वांना अवगत करून दिलं. आणि ह्या लॉकडाऊनचा परिणाम असा झाला की सेवा क्षेत्र त्याला प्रभावित झालं. याच्या आधी मी म्हणालो होतो की वीसच्या आधी सेवा क्षेत्राचं योगदान देशाच्या अर्थव्यवस्थेच्या आर्थिक विकासामध्ये महत्त्वपूर्ण राहिलेलं आहे, परंतु लॉकडाऊन आल्याच्या नंतर देशाच्या निर्यातीवर विपरीत परिणाम झाला. म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापारावर ह्या लॉकडाऊनचा मोठ्या प्रमाणावर प्रभाव झालेला आपल्याला दिसून येतो. कोविड नाईन्टीन चं आगमन झालं. म्हणजे हा व्हायरस दोन हजार एकोणीसला कुठेतरी सापडला, त्याच्यावर त्याचं नाव कोविड नाईन्टीन. भारतामध्ये दोन हजार वीसमध्ये लॉकडाऊन लागू झाला आणि त्या लॉकडाऊनचा परिणाम देशाच्या अर्थव्यवस्थेतला प्रभावित करणाऱ्या सेवा क्षेत्रावर झाला. त्याच्यामुळे निर्यात आपली घटली. आता निर्यात घटल्यामुळं काय झालं की जागतिक महामारीमुळे सेवा क्षेत्र मोठ्या फार प्रमाणावर त्याची काय झाली, पिछेहाट झाली. जसं की एकोणीसशे एकोणीस ते वीस या कालखंडामध्ये मूल्यवृद्धीचा जर विचार जर केला तर भारताच्या देशांतर्गत उत्पादनामध्ये सेवा क्षेत्राचा जो वाटा आहे तो पंचावन्न पॉईंट पाच टक्के होता. तर दोन हजार वीस आणि एकवीसचा विचार जर केला तर सेवा क्षेत्राचा वाटा हा त्रेपन्न पॉईंट एकोणनव्वद टक्के पर्यंत घटला. बरं, म्हणजे कुठं पंचावन्न पॉईंट पाच टक्के आणि कुठं त्रेपन्न पॉईंट एकोणनव्वद टक्के. म्हणजे काय झालं, सेवा क्षेत्राचा पिछेहाट ह्या कोरोनाच्या कालखंडामध्ये आपल्याला झालेलं दिसून येतं. त्याच्यामुळं काय झालं की एकोणीसशे एकोणीस वीस ते एकोणीसशे वीस एकवीस या कालखंडामध्ये सेवा क्षेत्राचा जो काही वृद्धी दर आहे तो वृद्धी दरही घटला. म्हणजे सात पॉईंट सात टक्क्यावरून तो वृद्धी दर सात टक्क्यापर्यंत आला. म्हणजे सेवा क्षेत्र ह्या कोरोनामुळे अत्यंत प्रभावित झालेलं आपल्याला दिसलं जाणवतं. दोन हजार एकवीस ते एकवीसच्या सहामाही च्या पहिल्या कालखंडामध्ये सेवा क्षेत्रामध्ये सव्वा सोळा टक्क्यांनी घट झाली आणि मार्च दोन हजार वीसमध्ये ज्यावेळेला पहिलं लॉकडाऊन जाहीर झालं आणि सेवा पुरवणाऱ्या वेगवेगळ्या क्षेत्रावर त्याचा परिणाम झाला. मग त्याच्यामध्ये विमानाने प्रवास करणाऱ्या त्या विमान सेवांवर परिणाम झाला, रेल्वेने प्रवास करणाऱ्या त्या रेल्वे क्षेत्रावर परिणाम झाला आणि ह्याच्यामुळे प्रवाशांच्या संख्येमध्ये म्हणजे प्रवाशांच्या संख्येमध्ये अतिशय जोराने घट ह्या कोरोना लॉकडाऊनमुळे झालेली आपल्याला दिसते. म्हणजे या कालखंडामध्ये रेल्वे बंद, या कालखंडामध्ये विमान वाहतूक बंद आणि त्याच्यामुळं भारतातले पर्यटक म्हणजे भारतातले लोक पर्यटक म्हणून बाहेर कमी गेले आणि विदेशातले लोक पर्यटक म्हणून भारतात आले नाही आणि त्याच्यामुळं इतर क्षेत्रावरही त्याचा परिणाम झाला. आता पर्यटक जर भारतात जर नाही आले तर त्याचा परिणाम कशावर झाला? त्याचा परिणाम वाहतुकीवर झाला, त्याचा परिणाम हॉटेल उपहारगृहांवर झाला, त्याचा परिणाम हॉटेल व्यवसायांवर झाला, त्याचा परिणाम दूरसंचार विभागावर झाला, त्याचा परिणाम ब्रॉडकास्टिंगशी निगडीत असणाऱ्या ज्या सेवा आहेत त्या ब्रॉडकास्टिंग करणाऱ्या सेवांवर देखील त्याचा परिणाम झालेला आपल्याला दिसून येतो. आणि हा परिणाम एकतीस पॉईंट पाच टक्क्यांनी त्याच्यामध्ये काय झाली, घट झाली. आणि वीस आणि एकवीसच्या स्थूल मूल्य वृद्धी दरामध्ये अंदाजे आठ पॉईंट आठ टक्क्यांनी घट झालेली आपल्याला दिसते. मग त्यामध्ये परिणाम कसा झाला तर एकवीस पॉईंट चार टक्के वित्त किंवा स्थावर मालमत्ता आणि व्यावसायिक क्षेत्रामध्ये तीन पॉईंट अडस अडच म्हणजे अड अडतीस टक्के आणि सार्वजनिक संरक्षण आणि इतर सेवांमध्ये जवळपास ब्याऐंशी टक्क्यांनी घट झालेली आपल्याला दिसते. म्हणजे ह्या ज्या काही सेवा पुरवणाऱ्या क्षेत्र आहेत याला चालना मिळाली नाही, लॉकडाऊन झालं, कोणी ग्राहक आले नाही, कोणीही डिमांड केल्या नाही आणि त्याचा परिणाम या व्यवसायावर झालेला आपल्याला दिसून येतो. म्हणजे सेवा क्षेत्रामध्ये कोरोना नाईन्टीनच्या प्रभावामुळे पिछेहाट जरी झाली तरी गुंतवणुकीमध्ये मात्र मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झाली. म्हणजे जवळपास चौतीस टक्क्यांनी गुंतवणूक वाढलेली आहे. म्हणजे साधारणतः एप्रिल दोन हजार वीस ते साधारणतः सप्टेंबर दोन हजार वीस पर्यंत तेवीस पॉईंट एकसष्ट महापद्म डॉलर चौतीस टक्क्यांनी वाढ झालेली आपल्याला दिसते. म्हणजे दोन हजार वीस आणि एकवीस मध्ये सरकारने या क्षेत्रामध्ये अनेक महत्त्वपूर्ण अशा प्रकारच्या सुधारणा घडवून आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. अवकाश क्षेत्र सरकारने खुलं केलं, दूरसंचार क्षेत्राशी संबंधित असणारे माहिती तंत्रज्ञान व्यवसाय जे आहेत हे या यावरचे बाह्य स्रोतावर जे काही नियंत्रण आहेत हे नियंत्रण पूर्णपणे हटवण्यात आले आणि ई कॉमर्सच्या संदर्भामध्ये उपभोक्त्याच्या रक्षणासाठी सरकारने नवीन नियम सरकारने काय केले, लागू केले. आता काय झालं की मग दरम्यानच्या कालखंडामध्ये वस्तूच्या निर्यात व्यापाराच्या तुलनेमध्ये, कोणती वस्तूची निर्यात व्यापार म्हणजे वस्तूच्या निर्यात व्यापाराच्या तुलनेमध्ये ह्या कोविड नाईन्टीनमुळं ह्या सेवा निर्यातच्या व्यापारावर परिणाम झाला. परंतु आर्थिक वर्ष दोन हजार वीस आणि एकवीस मध्ये पहिल्या सहामाहीत सेवांच्या निव्वळ निर्यातीमधून भारताला जवळपास एक्केचाळीस पॉईंट सदुसष्ट महापद्म एवढ्या प्रमाणातलं उत्पन्न प्राप्त झालं. म्हणजे जवळपास वीस आणि एकवीसमध्ये भारताच्या सेवा क्षेत्रामध्ये अडीच टक्क्यांनी सुधारणा झाली. तर त्यामध्ये वाहतूक असेल, विमा असेल, दळणवळण क्षेत्र असेल आणि सेवा क्षेत्र असेल, म्हणजे सेवा क्षेत्राचं योगदान देखील फार महत्त्वपूर्ण झाले. म्हणजे जागतिक मागणीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये होणारी घट आणि लॉकडाऊनच्या उपाययोजनांमुळे वीस आणि एकवीसमध्ये पहिल्या सत्रामध्ये सात पॉईंट सत्याऐंशी टक्क्यांनी घट झाली, परंतु मागील वर्षाच्या पहिल्या सहा महिन्यामध्ये सेवा क्षेत्रांची जी वृद्धी आहे ती सहा पॉईंट एक्केचाळीस टक्क्यांनी वाढली. म्हणजे वीस आणि एकवीसच्या पहिल्या सत्रामध्ये म्हणजे पहिल्या सहा महिन्यामध्ये सेवांच्या जो काय आयातीचा जो वेग आहे तो वेग तेरा पॉईंट पंच्याण्णव टक्क्यांनी त्याचा वेगामध्ये म्हणजे आयातीमध्ये घट झाली आणि परकीय पर्यटकापासून मिळणारं जे काही उत्पन्न आहे तेही उत्पन्न मोठ्या प्रमाणामध्ये घटले. म्हणजे पंचावन्न पॉईंट नऊ टक्क्यांनी वाहतूक सेवापासून मिळणारे जे काही उत्पन्न आहे ते पंचवीस पॉईंट नऊ टक्के इतकं घटलं. म्हणजे होतं किती, पंचावन्न पॉईंट नऊ टक्के मिळत होतं, परंतु लॉकडाऊनमुळं, कोरोना नाईन्टीनमुळं ह्या सेवांपासून मिळणारं जे काही उत्पन्न आहे ते उत्पन्न पंचवीस पॉईंट नऊ टक्क्यांनी घटलेलं आहे. म्हणजे एकंदर या सगळ्या परिस्थितीचा विचार जर केला, या लॉकडाऊनच्या कालखंडाचा जर विचार जर केला तर लॉकडाऊनच्या कालखंडाचा किंवा लॉकडाऊनचा विपरीत परिणाम हा सेवा क्षेत्रांवर झालेला आपल्याला दिसतो. म्हणजे त्या मध्य त्या दरम्यानचा कालखंड आणि याच कालखंडामध्ये सेवा क्षेत्र किंवा सेवा पुरवणारं जे क्षेत्र आहे त्या लॉकडाऊनमुळे प्रभावित झालं आणि त्याचा परिणाम देशाच्या विकासावर देखील मोठ्या प्रमाणामध्ये त्या कालखंडात झालेला आपल्याला दिसून येतं. आणि मग नंतर सरकारने ह्या सगळ्या घटनांपासून जे क्षेत्र प्रभावित झालं परत या क्षेत्राला नवीन नव्याने त्याच्यामध्ये सुधारणा व्हावी यासाठी सरकारने नवीन प्रकारच्या संकल्पना, नवीन प्रकारचे उपक्रम सरकारने कार्यान्वित केले आणि देशाच्या अर्थव्यवस्थेला परत नवीन घडी बसवण्यासाठी सरकारने प्रयत्न सुरू केला आहे. त्यामध्ये मग आपण पाहणार डिजिटल इकॉनॉमी, त्याच्यानंतर ई कॉमर्स, ई फायनान्स आणि त्याचा परिणाम देशाच्या अर्थव्यवस्थेवर कसा झाला हे आपण दुसऱ्या प्रकरणामध्ये आपण पाहूया. तोपर्यंत आपण या ठिकाणी थांबूया. आत्ताच्या प्रकरणामध्ये आपण पाहिलं की एकोणीसशे म्हणजे कोविड नाईन्टीनचा परिणाम देशाच्या सेवा क्षेत्रावर कसा प्रतिकूल स्वरूपामध्ये झालेला आहे हे आपण पाहिलं आहे. आपण यामध्ये एकच गोष्ट शिकलो की कोविड नाईन्टीनचा परिणाम सेवा क्षेत्राच्या अर्थव्यवस्थेला प्रभावित केलेला आहे. त्याच्यामुळे सेवा क्षेत्रा चा जो काही कंट्रीब्युशन आहे या दरम्यानच्या काळामध्ये घटलेला आहे. परंतु एक गोष्ट आपल्याला सांगता येते, या दरम्यानच्या काळामध्ये ऑनलाईन मार्केटिंग पण मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे. आहे का? म्हणजे ही एक सकारात्मक बाजू आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते. परंतु परिणाम मोठ्या प्रमाणावर या सेवा क्षेत्रावर या कोविड नाईन्टीनचा झाला आहे, हे आपल्याला या ठिकाणी स्पष्ट करता येतं. पुढील लेक्चरमध्ये आपण नवीन संकल्पना घेऊन येणार आहोत, डिजिटल इकॉनॉमी. तोपर्यंत आपण.